किती मस्त आणि किती टेम्पटिंग दिसतंय हे सोडा बटाट्याचं कालवण. आज आपण सोडा बटाट्या कालवणाची रेसिपी बघणार आहे. एकदम झणझणीत गावरान पद्धतीने खूप खूप छान लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आज आपण इथे सोडा बटाट्याचं कालवण बघतोय. त्यासाठी बघा हे सुके सोडे घेतलेले आहेत. आता याला आपल्याला छान भाजून घ्यायचे. एक दोन ते पाहिलं रेसिपीला व्हॉइस ओव्हर करत असताना बाळ माझं हे असं मध्ये मध्ये आवाज देत असतं. चला चालायचं. आता आपण पुढे बघूया. त्यासाठी बघा सोडे आपल्याला छान भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचेत. सोडे भाजल्यानंतरच धुवायचे, धुवून त्याला भाजायचं नाही. अशा पद्धतीने बघा छान सोडे आता भाजून झालेले आहेत, खरपूस असे भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी पाण्यात एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सोडे आपल्याला काढून घ्यायचेत. स्वच्छ दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर आपण पुढची रेसिपी बघूया. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. आता या सोड्या बटाट्याच्या कालवणाच्या रेसिपीसाठी तेल थोडंसं जास्त लागतं. त्यासाठी बघा इथे मी साधारणपणे दोन जी आपली तेलाची पळी असते त्या पळीने तेल घेतलेलं आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा बारीक चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये घालून छान गोल्डन ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पुढचे जिन्नस घालायचे आहेत. एक एखाद एखाद मिनिट आपल्याला याला छान परतून घ्यायचं आहे. थोडासा रंग बदलायला लागलेला आहे कांद्याचा आणि त्यानंतर मी याच्यामध्ये हळद घालून घेते. हळद घालून घ्यायची आहे. हळद घालून झाल्यानंतर हळद थोडीशी एखाद मिनिट परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे कांद्यामध्ये आपण हळद मीठ घालून झाल्यानंतर याच कांद्यामध्ये आपल्याला जे आपण स्वच्छ धुवून ठेवलेले सोडे आहेत ते परतून घ्यायचे आहेत. आता हे परतण्यासाठी आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटं छान या सोड्यांना या कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो काही जो स्मेल येतो तो पूर्णपणे कमी होतो आणि आपला जो रस्सा आहे तो एकदम छान आणि चवदार तयार होतो. आता इथे बघा दोन मिनिटानंतर मी इथे एक पिकलेला टोमॅटो, लालबुंद पिकलेला टोमॅटो इथे बारीक चिरून घालायचा आहे. हा टोमॅटो आपल्याला या सोड्याबरोबर आणि कांद्याबरोबर अगदी मौसूद शिजेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे मी साधारण दोन बटाटे घेतलेत. दोन बटाट्याचे असे काप करून घेतलेत. बटाटे चिरल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायचे जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. आता मी इथे सालीसकट बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला साल आवडत नसेल तर तुम्ही साली काढून बटाट्याच्या फोडी करून तुम्ही त्यामध्ये घालू शकता, पण या सोडा बटाट्याच्या कालवणामध्ये हा सालीसहित बटाटा खूप छान वाटतो. आता एखाद मिनिट मी याच्यावर झाकण घालून देते. एकच वाफ काढायची आपल्याला आणि त्यानंतर झाकण काढून तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान एक वाफ काढून घ्यायची आहे.
एक ते दोन मिनिट तुम्ही झाकण ठेवून द्या आणि त्यानंतर टोमॅटो आपला छान मौसूद शिजलेला आहे, सगळे जिन्नस एकजीव झालेले आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आता लाल तिखट घालते. आता इथे एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट घालणार आहे. या तिखटाने रंग खूप छान येतो या कालवणाला. आणि त्यानंतर एक चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जो तुम्ही कोणता ठेवणीतला मसाला वापरत असाल तो मसाला तुम्ही या ठिकाणी वापरला तरी काही हरकत नाही, पण कांदा लसूण मसाल्याने या सोडा बटाट्याच्या कालवणाला एक अप्रतिम चव येते. त्यानंतर भा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. साधारण एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, कॅमेरा जवळ घेऊन, किती आत्ताच टेम्पटिंग आणि किती अप्रतिम दिसतंय. खूप छान चवीला हे सोडा बटाट्याचं कालवण तयार होतं. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने हे सोडा बटाट्याचं कालवण करून बघा. आता जेवढीही तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे, जेवढं घट्ट जेवढं पातळ हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त प्रमाणात कमी जास्त प्रमाणात तुमच्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता मला खूप जास्त पातळही नको आहे आणि खूप जास्त घट्टही नाही पाहिजे, लथपथीत अशी याची कन्सिस्टन्सी मला करायची आहे. त्यासाठी बघा मी साधारणपणे पाऊण ग्लासला थोडंसं कमी पाणी याच्यामध्ये घालून घेतलं आहे, जेणेकरून आपला बटाटा छान मऊसूद शिजेल तेवढंच पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पाणी घालून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला एक दहा मिनिटांसाठी झाकण घालून द्यायचं आहे. त्याआधी याला छान कडकडीत उकळी येऊ द्यायची. आत्ता इथे गॅस हाय फ्लेमवर आहे, अशी छान कडकडीत उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून आपल्याला याला साधारणपणे दहा ते बारा मिनिटं, जोपर्यंत आपला बटाटा मऊसूत शिजत नाही तोपर्यंत आपल्याला याला मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने मी झाकण ठेवते आणि त्या झाकणामध्ये थोडंसं पाणी घालून मी याला दहा मिनिटं छान शिजवून घेतलं आहे. आता दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला बटाटा इथे परफेक्ट शिजलेला आहे. आपण या बटाट्याच्या फोडी तो थोड्याशा मोठ्या ठेवल्या की हा बटाटा हे सोडा बटाट्याचं कालवण अजून दिसतानाही एकदम छान दिसतं आणि चव तर अप्रतिम होतेच. चला तर या पद्धतीने आपला बटाटाही परफेक्ट इथे शिजलेला आहे. आता तुम्ही यामध्ये खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता. मी आता इथे बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालणार आहे आणि तुम्ही रंग बघा किती अप्रतिम आलाय. आपण याच्यामध्ये काहीच कोणताच फूड कलर किंवा काही वापरलेलं नाही, तरीही एकदम छान तर्री येते या सोडा बटाट्याच्या रस्स्याला आणि एकदम झणझणीत गावरान पद्धतीने हा सोडा बटाट्याचा रस्सा खूप छान तयार होतो. आता इथे भरपूर बारीक चिरलेली गावरान हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि एखाद मिनिट आपल्याला हे छान ए कोथिंबीर घालून झाल्यानंतर एखाद मिनिट गॅस चालू ठेवायचा, त्यानंतर तुम्ही बंद करू शकता. आता या ठिकाणी आपल्याला एवढी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. खूप जास्त पातळही करायचं नाही आहे आणि खूप घट्टही ठेवायचं नाही आहे, जेणेकरून आपल्याला भाताबरोबरही हे सोडा बटाट्याची जे कालवण आहे ते खूप छान लागतं. त्यामुळे मी इथे एवढ्या प्रमाणात अशी कन्सिस्टन्सी ठेवणार आहे. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता रंग अप्रतिम आला आहे आणि किती टेम्पटिंग आणि किती छान हे सोडा बटाट्याचं कालवण तयार झालेलं आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटात हे आपलं झणझणीत गावरान पद्धतीचं सोडा बटाट्याचं कालवण तयार होतं आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतं. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, ज्वारीची असेल, बाजरीची असेल किंवा भाताबरोबर तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे सोडा बटाट्याचं कालवण करून बघा. तुम्ही मला नक्की thank you बोलाल या रेसिपीसाठी. चला तर मग तुम्हाला ही आपली झणझणीत गावरान पद्धतीने केलेल्या सोडा बटाट्याच्या कालवणाची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या नवनवीन छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या या सोडा बटाट्याच्या कालवणाची रेसिपी लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि पुन्हा एकदा असंच भेटूया नवीन एखाद्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त ही सोडा बटाट्याच्या कालवणाची रेसिपी करून बघा. Thank you.